उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्याने भीमा नदीतील पाण्याचा प्रवाह वाढलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा देण्यात आलाय. उजनी धरणातील पाण्याची पातळी 100% वर पोहोचली होती. सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी पट्ट्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असणारे उजनी धरण भरलंय. गेल्या काही तासांमध्ये उजनी धरणातून भीमा नदीत सातत्यानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे पंढरपूरसह भीमा नदीच्या काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सोमवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास उजनी धरणातून भीमा नदीत 1 लाख क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. उजनी धरणात सध्या होणाऱ्या पाण्याचा प्रवाह 2,03,000 क्युसेक इतका आहे. त्यामुळे उजनी धरणातून वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. उजनी धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग 1 लाख क्युसेक पर्यंत वाढवण्यात आल्याने पंढरपूरचा पुराचा धोका वाढलाय. आज दुपारी चंद्रभागा पात्रातील पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणावर वाढेल असा अंदाज आहे. त्या दृष्टीनं पंढरपूरमध्ये प्रशासनाकडून सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. वीर धरणाचा विसर्ग 32,459 क्युसेक इतका कमी झाला असला तरी उजनी व वीर धरणाचा एकत्रित विसर्ग चंद्रभागेत साधारण 1.25 लाख ते 1.5 लाख इतका असेल. त्यामुळे नदीकाठच्या गावांना धोका निर्माण होऊ शकतो. ही शक्यता लक्षात घेऊन चंद्रभागा काठावरील अंबाबाई पटांगण व व्यासानारायण वसाहतीतील 500 नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले.